आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
हिवरा गावात रागाच्या भरात चुलत्याकडून पुतण्याची निर्घृण हत्या. पूर्णा तालुक्यातील मौजे हिवरा येथे रागाच्या भरात चुलत्याने स्वतःच्या पुतण्यावर चाकूने सपासप वार करून त्याची हत्या केल्याची घटना आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी पहाटे 6 वाजता घडली. स्वप्नील देवीदास निवडंगे असे मयत युवकाचे नाव आहे. आरोपी चुलता दिगंबर सोपान निवडंगे याला दारूच्या व्यसनामुळे अनेकदा गावकऱ्यांनी तसेच कुटुंबियांनी समजावले होते. दारू सोड, घर व समाजात बदनामी करू नकोस असा सल्ला पुतण्या स्वप्नील याने दिला. याच सल्ल्याचा राग धरून दिगंबरने शुक्रवारी पहाटे स्वप्नीलवर धारदार चाकूने हल्ला केला. मानेवर, छातीवर आणि पोटावर अनेक वार केले, ज्यामुळे स्वप्नील गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारपूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, सुशांत किनगे, जमादार दत्ता काकडे व चंद्रमुनी हनवते यांनी धाव घेतली आणि मारेकरी दिगंबर निवडंगे यास ताब्यात घेत पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नदीच्या पुरात वाहून जाणाऱ्या युवकाचे ग्रामस्थांनी वाचविले प्राण. पालम तालुक्यातील बनवस गावाजवळील नदीला आलेल्या पुरात गुरुवारी एक युवक वाहून गेला. मात्र ग्रामस्थांच्या धाडसाने त्याचे प्राण वाचविले. भागवत सुधाकर कदम, वय वर्ष 30 वर्ष, राहणार बनवस असे युवकाचे नाव असून ही घटना सकाळी 11:30 वाजता घडली. बुधवारपासून परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. कालपासून झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदीला पूर आला आहे. यामुळे माळेगाव मरडसगाव ते बनवस गावाला जोडणारा रस्ता पाण्याखाली गेला असून 7 तास गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला होता. दरम्यान सकाळी नदी पार करण्याचा प्रयत्न करताना भागवत कदम याला जोरदार प्रवाहाने वाहून नेले. अचानक ही घटना घडल्याने ग्रामस्थांनी आरडाओरड करत धाव घेतली. स्थानिकांनी दोरीच्या सहाय्याने शर्थीचे प्रयत्न करून सुमारे अर्धा तासाच्या झुंजीत कदम याला बाहेर काढले. क्षणाभरासाठी जीवघेणी परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु ग्रामस्थांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. युवक सुखरूप असल्याचे पाहून सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. सध्या नदीला प्रचंड पूर असून अजूनही गावाचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने केली जात आहे.
पूर्णा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्याची मागणी. पूर्णा तहसीलदार यांना पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सर्व पिकांचे पंचनामे करून पूर्णा तालुका हा दुष्काळ जाहीर करावा. पूर्णा तालुक्यात सतत पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर व फळबागा यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर आपला एकही कर्मचारी यांनी शेतकऱ्यांची पिकांची पाहणी केलेली नसून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करून तहसीलदार पूर्णा पूर्णा तालुका हा दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा पूर्णा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी निवेदनद्वारा देण्यात आला आहे. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त जिंतूर शहरात भव्य रक्तदान शिबिर. इस्लाम धर्माचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त जिंतूर शहरात दरवर्षी मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षीही परंपरा कायम ठेवत आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी 9 वाजल्यापासून जिंतूर शहरातील जामा मस्जिद परिसरात मैदानावर भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. गेल्या वर्षी जिंतूरात मराठवाड्यातील सर्वात मोठे रक्तदान शिबिर पार पडले होते. तब्बल 1467 रक्तदात्यांनी रक्तदान नोंदवून विक्रम नोंदविला होता. यंदा हा विक्रम मोडण्याचा संकल्प घेण्यात आला असून 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे रक्तदान शिबिराला ग्रामीण भागातील नागरिकांना पोहोचण्यास अडचण होत असल्याने यावर्षी 925 रक्तदात्यांनी संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत रक्तदान केले. या रक्त संकल्पनासाठी परभणी आणि नांदेड, नंदुरबार येथील रक्तपेढ्या सहभागी झाले होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी जिंतूर शहरातील मुस्लिम समाजातील युवकांनी परिश्रम घेतले. हजारो विद्यार्थी घडविले हीच मानवत ITI शैक्षणिक परंपरा. दिव्य चैतन्य महाराज शासकीय ITI Manwat संस्थेचे मराठवाड्यात सर्वाधिक ग्रामीण ITIचे नाव लौकिक संपूर्ण मराठवाडा विभागात आघाडीवर असताना संस्थेचे प्रभारी प्राचार्य चंद्रशेखर देशपांडे, गट निदेशक कल्याण पटेकर, वरिष्ठ निदेशक जगाडे यांचे मोलाचे मार्गदर्शन असते. गणेश उत्सवानिमित्त या प्रसंगी ITI निर्देशक शिक्षक मधुसूदन सोनवडकर बोलत असताना आमचे प्रतिनिधी राहुल भाऊ साबणे यांनी त्यांच्याशी चर्चा करत असताना सोनवडकर यांनी सांगितले.
बेकायदेशीर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची प्रहारची मागणी. जिंतूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते, नगरपालिकेचे तत्कालीन नगर रचनाकार प्रतीक्षा पासलवाड यांनी संगमत करून जिंतूर शहरातील अनेक जमिनींचे, ज्यामध्ये बनावट व बोगस कागदपत्रे सादर करण्यात आलेली आहे, या कागदपत्रांची पडताळणी न करता या बोगस कागदपत्रांच्या आधारे जमिनींचे फेरफार करणे, ग्रीन झोनमधील जमिनींना नियमबाह्य पद्धतीने गुंठेवारी प्लॉटिंग करून विक्रीस परवानगी देणे, नियमबाह्य गुंठेवारी प्लॉटिंगला रेग्युलर करण्यास परवानगी देणे, तसेच संगमत करून बोगस व बनावट कागदपत्रांच्या आधारे प्लॉटची विक्री करणे या प्रकारच्या बेकायदेशीर काम केल्याबद्दल जिंतूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी व तत्कालीन नगर रचनाकार नगरपालिका जिंतूर यांच्याविरुद्ध अनेक वेळा तक्रारदात्यांनी तक्रार करूनही अद्याप त्यांच्याविरुद्ध कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनद्वारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अपर जिल्हाधिकारी परभणीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आली आहे. निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर पुरी, केशव जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. बालूर परिसरात विजेच्या कडकडाटसह जोरदार पाऊस. सेलू तालुक्यातील बालूर व परिसरात आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी 5 वाजेपासून जोरदार पाऊस विजेच्या गडगडाटसह कोसळत असून सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. मागील काही दिवसापूर्वी पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी राजा शेतीची मशागतीचे काम आटोपण्यात व्यस्त होते, परंतु सकाळपासूनच दमदार पाऊस विजेच्या गडगडाटसह जोरदार कोसळत आहे. त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. निम्न दुधना धरणातून पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्प क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने धरणातील पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. यामुळे आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजता धरणाचे गेट क्रमांक 1 आणि 20 प्रत्येकी 0.3 मीटरने उघडण्यात आले असून दुधना नदी पात्रात 2017.72 क्युसेस, 57.13 क्युमेक इतका विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यापूर्वीही गेट 10 मीटर उघडण्यात आली होती आणि त्याद्वारे 672.58 क्युसेक 19.5 क्युमेक विसर्ग सुरू होता. सध्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असून परिस्थितीनुसार विसर्गात वाढ अथवा घट केली जाणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाने दिली. दरम्यान प्रशासनाने दुधना नदीकाठच्या सर्व गावांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये, तसेच जीवित व वित्तहानी होऊ नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग जालना यांच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.